Hello everyone, welcome to my channel. आज आपण प्लीटेड कापडापासून एक वन पीस बनवणार आहोत. इथे मी अडीच मीटर कापड घेतलं आहे, हे बघू शकता, आणि त्याच्यासाठी अस्तर पण घेतलं आहे. मी तुम्हाला कटिंग दाखवते. या मापावर आपल्याला कटिंग करायचं आहे. असा पॅटर्न असणार आहे व्ही शेपमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा वरचे बॉडी कमरेपर्यंतचा भाग कट करायचा. त्याची उंची मी घेतली आहे तेरा इंच, म्हणजे बारा अधिक एक तेरा. शिलाईसाठी एक इंच. तर शोल्डरचं माप टाकायचं. तर शोल्डर घेतलं आहे मी सात. शॉर्ट स्लीव घेणार आहे मी. आता मुंडा वळणाचं माप पण सात इंच आणि ते ड्रॉ करायचं. आणि छातीचं माप टाकायचं नऊ अधिक दोन इंच, दोन इंच मार्जिन इथे पण सेम टाकलं आहे, कारण इथे आपल्याला टक्स घालायचे आहेत, नंतर फिटिंग करताना ॲडजस्ट करायचं. इथे आता मुंडा वळणाचं द्यायचं, चा आकार देऊन घ्यायचा. आता गळा रुंदी, गळा रुंदी मी तीन घेतली आहे, कारण मला व्ही शेप पाहिजे त्याच्यामुळे. आणि गळ्याची उंची पुढचा गळा सहा इंच, तर व्ही शेप. तर हा असा पॅटर्न आपला रेडी झाला आहे. तर तो कटिंग करायचा. हा फ्रंट पार्ट आहे, आपल्याला अजून बॅक पार्ट पण कट करायचा आहे, तो सेपरेट सेपरेट कट करते. हे बघा, इथे फ्रंट पार्ट रेडी आहे. गळा कट करते. खूप छान दिसतो हा ड्रेस तयार झाल्यावर, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर मी ओपन करते. हे बघा, हे असं अस्तर आपलं तयार आहे. हे फ्रंट पार्टचं झालं. आता बॅक पार्ट, जे मी अस्तरची घडी घात घातली आहे त्याच्यावरच हा पार्ट ठेवला आहे. शोल्डरचा आणि मुंडा वळण आणि साईडचं पूर्ण करून घ्यायचं. फक्त नेक याचा वेगळा असणार आहे. आणि मुंडा वळण डीप ठेवायचं पुढच्या भागासाठी, पण मागच्या भागाला सेमच राहील. आता हे सेपरेट करायचं. गळ्याचं माप टाकायचं, सेम गळा रुंदी तीन आणि मागील गळा चार इंच घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तसा मागचा गळा, तुम्हाला डीप पाहिजे असेल तर डीप घेऊ शकता. त्याला लटकन वगैरे लावायची असेल तरी लावू शकता. इथे मी चार इंचाचा घेतला आहे.
आता इथे स्कर्टसाठी कापड घेते, त्याच्यातून पूर्ण जी आपली वरची बॉडी असणार आहे त्याचं मायनस करायचं बारा इंच आणि खालचा घेर घ्यायचा. तुमच्या आवडीनुसार पस्तीस छत्तीस इंच केवढंही घेऊ शकता, फक्त त्याच्यातून ते मायनस करायची वरची बॉडी. आता इथे कमरेसाठी माप टाकले आणि पूर्ण घेर घेते मी क्रॉसमध्ये असा, कारण याच्यावर प्लीट्स आहेत त्याच्यामुळे हे कापड असंच घ्यावं लागतं, नाहीतर आपण क्रॉसमध्ये घेतलं असतं. इथे कटिंग झालं आहे, हे बघा इथे आपलं ह्या स्कर्टचं कटिंग आहे, हे अशा चुण्या पडून हे असं फिनिशिंग. आता मागील भाग मेन कापडावर कटिंग करते. पुढच्या भागासाठी आपल्याला ते क्रॉसवाली डिझाईन करायची आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावर ठेवायचं नाही, ते दाखवते कसं. आपला बॅक पार्ट, फ्रंट पार्टचं सध्या अस्तरच आहे आणि हे स्कर्ट, स्कर्टचं अस्तर पण कटिंग केलं आहे सेम. आता स्टिचिंग करूया. आता इथे मी पहिल्यांदा बॅक पार्ट घेतला आहे. बॅक पार्टची आधी अस्तर जॉईन करून घ्यायचं पूर्ण, ह्याच्यावर हे आतल्या बाजूने जॉईंट करणार. इथे पूर्ण पूर्ण अस्तरवर साईडने शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घेते. कटिंग करून झालेला आहे हा बॅक पार्ट. आता मी स्कर्ट घेतला आहे. स्कर्टला बॉटमला डबल शिलाई मारून घ्यायची, फिनिशिंग करायचं त्याचं. एक फोल्ड डबल फोल्ड करून पूर्ण शिलाई मारून घेते दोन्ही मागच्या आणि पुढच्या भागाला.
कपड्याच्या आतल्या बाजूने हे अस्तर जॉईंट करायचं आहे. हे असं दुमडायचं आणि इथे जॉईंट पूर्ण करून घ्यायचं आहे. फक्त बॉटमला करायचं नाही, बाकी तीन बाजूंना करून घ्यायचं. दोन्ही पार्ट मी रेडी करते. इथे आधी हे एक्स्ट्रा आहे बघा, तर ह्याच्यात छोट्या छोट्या प्लीट्स घ्यायच्या आणि ते ॲडजस्ट करायचं बरोबर. मध्ये मध्ये प्लीट्स घेतल्या की घेर थोडा मोठा होतो. आता दोन साईडने शिलाई मारून घ्यायची. पार्ट रेडी आहे. तसाच मी दुसरा पार्ट पण करून घेतला आहे. बघा रेडी आहे, तिथे बघू शकता. आणि हा आपला बॅक पार्ट पण रेडी आहे. आता फ्रंट पार्टसाठी हे कापड असं क्रॉस ठेवायचं थोडं, कारण की आपल्याला अशी नेककडे डिझाईन करायची आहे. आणि हे साईडने अस्तरच्या थोडं एक्स्ट्रा कट करून घ्यायचं. आता हे अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा असं कटिंग केलं आहे मी. आता त्याच्यावर स्टिच मारायचं. एक्स्ट्रा आहे ते कट करायचं. आता उरलेलं कापड आहे ते या पद्धतीने इकडच्या साईडने असं क्रॉसमध्ये बसवायचं, पिनअप करून घ्यायचं.
आता हे सुद्धा एक ते अर्धा ते एक इंच असं माया ठेवून कटिंग करून घ्यायचं. आता इथे थोडासा मी गळ्याकडे कट मारते, कारण आपल्याला हा जो पार्ट आहे तो दुमडायचा आहे. इथे आपली नेकचं फिनिशिंग येणार आहे, त्याच्यामुळे गरज नाही. जिथे आपला गळा संपतोय तिथे हे आतल्या साईडने असं थोडंसं फोल्ड करायचं, म्हणजे ते धागे येणार नाहीत, फिनिशिंग होऊन राहील अशा पद्धतीने. हे हळूहळू स्टिच करायचं आहे, नेमकी सरळ बाजू आली पाहिजे, नाहीतर हे कापड खूप डुलत राहतं. आणि बाकी पूर्ण जॉईंट करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवले की तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा. हे बघा, हा पार्ट आपला रेडी आहे. आता इथे वरच्या बॉडीला हा स्कर्ट आहे तो जोडून घ्यायचा डबल शिलाई मारून. इथे मी मिड पॉईंट काढले दोघांचे, हे इथे आता जॉईन करायचं आहे. हा फ्रंट पार्ट आहे. फ्रंट पार्ट रेडी झाला आहे. आता हातांचं कटिंग करूया. इथे मी साडेतीन इंचाची बाही घेतली आहे. मला पफ स्लीव करायची आहे, फुगी बाही. तर इथे बॉटमला मी दीड इंच एक्स्ट्रा घेतलं आहे आणि त्याच्यावर चार इंचावर मी मार्किंग करणार. आपल्याला खाली बॉटमला फोल्ड करायचं आहे. इथे आता मी शेप देऊन घेते आणि वर दोन ते तीन इंच वाढवायचं, कारण आपल्याला प्लीट्स घालायचे आहेत फुगेबाहीसाठी. आता मी ते कट करते.
ते आता मिड पॉईंट काढून तिथे छोटे छोटे कट लावायचे आणि ह्या अशा प्रकारे आपल्या प्लीट्स येणार आहेत. हे थोडं एक्स्ट्रा घेतले मी, अकरा ते बारा इंच घडी घ्यायची याची. इथे आता एक पार्ट घेतला आहे. आता जेवढं एक्स्ट्रा वाढवले तिथे असे छोटे छोटे प्लीट्स घालून घ्यायच्या मधल्या भागाला. समोरासमोर डायरेक्शन ठेवायचं अपोजिट साईडला. तशाच सेम बॉटमला पण घालून घेते सेम डायरेक्शनमध्ये. हे बाही बघा एक तयार आहे. आता हे उलट्या साईडने मी फोल्ड मारते बॉटमला, तिथे सरळ स्टिच घेते. इथे आपली स्लीव बनवून रेडी आहे. हे बघा इथे हे छान असे प्लीट्स आले आहेत. आता आपण स्लीव जोडून घेऊया. इथे मी हा आता पार्ट असा ठेवला आहे, ह्याच्यावर स्लीव हा उलटा ठेवायचा, जिथे मार्किंग केलं तिथून असा कट मारला तिथून मोजून घ्यायचा आणि इथे डबल स्टिच मारून स्लीव जोडून घ्यायचे दोन्ही साईडने.
आता हे दोन्ही जोडून झाले आहेत. आता ह्याचं फिट फिटिंग करायचं. मी हातापासून बॉटमपर्यंत एक अंदाजे शिलाई मारून घेणार आहे दोन्ही साईडने आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा आपल्या मापावर मार्किंग करून पुन्हा एकदा स्टिच मारून घ्यायचं आहे.
इथे आता मी पलटवून तुम्हाला दाखवते याचा लुक. ही गळपट्टी आतमध्ये इथे हात शिलाई घालायची आहे. हा स्लीव हे बघा इथे आपला स्टिच करून रेडी आहे. आता मी इथे आप-, आपल्या ॲडजस्टमेंटप्रमाणे आपलं जे माप आहे त्याच्यावर मार्किंग करून घेते. ते छातीचं माप टाकलं आहे. दोन ते तीन शिलाया फिटिंगच्या मारून घ्यायच्या. इथे आपला ड्रेस शिवून झाला आहे. आता इथे घेराला थोडासा आकार द्यायचा, खालच्या बाजूने थोडासा असा गोलाकार कट करून घ्यायचा दोन्ही साईडने, नाहीतर तो बरोबर वाटत नाही, ते दोन्ही साईडने खाली येणार ते टोक, त्याच्यामुळे असं आकार देऊन व्यवस्थित कट करायचा. कट करून झाल्यानंतर बॉटमला आपल्याला डबल फोल्ड करून पूर्ण घेराला शिलाई मारून घ्यायची आहे, त्याचं फिनिशिंग करायचं आहे. ते झाल्यानंतर इथे गळपट्टी जी जोडली आहे त्याला आतल्या बाजूने असं फोल्ड करून पूर्ण हात शिलाई घालून घ्यायची आहे. आता हा फायनल लुक तुम्ही बघू शकता, आपला ड्रेस शिवून रेडी आहे. सुंदर दिसतो हा ड्रेस. हा बघा, हे याचं फायनल लुक. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.